Kalyani Nagar अपघात प्रकरणात गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत अल्पवयीन मुलाच्या आजोबांना अटक केली आहे. ड्रायव्हरचं अपहरण करून त्याला डांबून ठेवल्याचा आरोप त्यांच्यावर असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस तपासात अल्पवयीन आरोपीच्या वडिलांनी ड्रायव्हरला तू कार चालवत होतास असं पोलिसांना खोटं सांगायला सांगितलं होतं असं समोर आलंय. आता याच प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलाचे आजोबा Surendra Aggarwal यांना अटक केली आहे. अपघात झाल्यापासून अग्रवाल कुटुंबियांनी ड्रायव्हरला डांबून ठेवलं होतं. ड्रायव्हरनं कसाबसा पत्नीशी संपर्क साधून हा प्रकार पोलिसांपर्यंत पोहोचवला. त्यानंतर पोलिसांनी ड्रायव्हरची सुटका करत विशाल अग्रवाल आणि Surendra Aggarwal यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सुद्धा विशाल अग्रवाल आणि Surendra Aggarwal यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. Surendra Aggarwal आणि विशाल अग्रवाल यांनी चालकाचे अपहरण करत त्याला डांबून ठेवलं. तसंच सगळा आरोप स्वतःवर घेण्यासाठी चालकाला ऑफर सुद्धा दिली. बंगला देतो असं आमिष दाखवत अपघाताची जबाबदारी स्वीकारण्यासाठी दबाव टाकला. या चालकाचे मोबाईल फोन काढून घेण्यात आले होते. त्यानंतर चालकानं कसा तरी पत्नीला फोन करून झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यानंतर पत्नीनं पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी संबंधित चालकाची सुटका करत सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि विशाल अग्रवाल या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. अल्पवयीन मुलाचे आरोपी वडील विशाल अग्रवाल यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. पोलिसांनी विशाल अग्रवाल यांचा आणखी तपास करायचा असल्यामुळे पोलीस कोठडीची मागणी केली होती. पण 420 सारख्या गुन्ह्याच्या आरोपात पोलीस कोठडीची गरज नाही असं म्हणत न्यायालयानं पोलीस कोठडीची मागणी फेटाळून लावली आहे. Bureau report, Maharashtra news 24.